अगदी वैताग आणला या सोसायटीच्या मुलांनी.
आपण 1983च्या वर्ल्ड कप फायनलला पोचलो तेव्हा मी फक्त 10 वर्षाचा होतो आणि तिथूनच या सुंदर प्रवासाची सुरुवात झाली. मला भारतासाठी खेळायचं होतं आणि वर्ल्ड कपही जिंकायचा होता.
नाव काय म्हणालास तुझ्या भावाचं?
Sachin Tendulkar, what a wonderful player.
Cricket पहिलं आणि त्यानंतर आम्ही, आणि ते आम्हाला मान्य होतं. जेव्हा टीम खराब खेळायची तो रात्रभर झोपू शकत नसे.
असे काही सबळ पुरावे आहेत जे मॅच फिक्सिंग झालं हे सिद्ध करतात.
भारतीय क्रिकेटमधले सर्वात काळेकुट्ट दिवस होते. Sportsman म्हणून तुम्हाला हे शिकायला हवं की तुम्ही तुमच्या पायावरती परत कसे उभे राहता आणि कम्पीट करायला शिकता.
मी लोकांना सांगून ठेवायचो, Sachin बॅटिंगला आला की मला सांगा.
मी हा खेळ असा खेळत होतो जणू काय मी देवळात जात होतो.
What a player. What a wonderful player.